बाजार समितीनं काल जे पॅकहाऊस 2चं जे उद्घाटन केलं, त्या उद्घाटनाप्रसंगी जे तालुक्यातील शिवसेना नेत्यांनी जे बोलून गेले की पेट्रोल पंपावरती फ्रॉड झाला आहे आणि तो कामगारांनी केला आहे, खालच्या कामगार, हा त्या नेत्याने कबुली दिली काल, सचिवांनी कबूल दिल्या, सभापतींनी सर्वांनी कबूल दिल्या. मग हे पैसे भरायचं दडलं आहे कुठं? काय अडचण आहे पैसे भरायला? बरं, फ्रॉड काय एक दिवसात झालेला नाही. रोज तर ती पोरं ऑलरेडी हिशोब सचिवाला देत होते, सचिव हिशोब घेत होता. सचिव काय हिशोब घेताना डोळं झाकून हिशोब घेत होता का? तो क्लार्क होता, आपल्या मार्केट कमिटीचा क्लार्क घ्यायचा, सहाय्यक सचिव घ्यायचा, सचिव घ्यायचा हिशोब. ही हिशोब घेताना काय त्या कामगाराकडून डोळं झाकून घेत होती का? रोजच्या रोज ती पोरं त्यांना हिशोब देत होती. आता त्या पोरांना बळीचं बकरं बनवून त्यांना दबाव टाकून त्यांच्याकडून काहीतरी लिहून घेऊन ह्या सगळ्या गोष्टी ह्याचं राजकारण करायचं चालू केलं आहे. जर आमची मार्केट कमिटी जर कोल्हापूर विभागात जर पहिली आली असेल तर त्याचं आम्ही हे करू, म्हणजे अभिनंदन करू. मार्केट कमिटी पहिली आले त्याबद्दल आमचं अभिनंदन आहे त्या मार्केट कमिटीबद्दल. पण तिथं पहिली मार्केट कमिटी आणि इथं भ्रष्टाचारात पण पहिली आपली मार्केट कमिटी आटपाडीची आहे. कोणत्याही बाजार समितीमध्ये बघा की फ्रॉड झाला आहे किंवा काय झालं असं कुठली बातमी ऐकल्या का? नाही. आज नेता स्वतः कबुली देतोय की मार्केट कमिटीच्या पेट्रोल पंपावर हा फ्रॉड झालेला आहे आणि तो खालच्या कर्मचाऱ्यांनी केला. खालचे कर्मचारी करते ह्याचा अर्थ म्हणजे त्याला तुम्ही पाठीशी गाठीशिवाय करत असतील असा विषय आहे का? बरं, ही फ्रॉड निघून एक महिना झाला जवळपास. एका महिन्यात त्यांनी काही म्हणजे त्याचं चालू आहे, बघायचं चालू आहे, गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल करताना पोलीस स्टेशनला जर 5 लाखाच्या वरची रक्कम असेल तर त्यांना SPची परवानगी घ्यावी लागते आणि SPची परवानगी घ्यायला लागत असताना ह्यांनी तसं SPला कळवावं लागतं. हे सगळं बरं, जी पोरं का ज्यांनी फ्रॉड केला आहे ते आज काल ज्यांनी आरोप केला त्या पोरांचं 100 रुपये स्टॅम्पवर यांचं ॲग्रीमेंट साधन आहे की बा ते माणूस आपल्याकडे, ती पोरगा कामाला आहे आपल्याकडे आहे, हे आहे. आता त्यांनी ॲग्रीमेंट एका मॅनेजरचं केलं आहे फक्त 3 दिवसात, 29/3/25ला त्याला कामावर घेतला आहे, त्याचा ॲग्रीमेंट आहे आणि 31/3/25पर्यंत त्याची मुदत आहे ॲग्रीमेंट. म्हणजे ही बाजार समिती डोळे झाकून ॲग्रीमेंट करते. ह्यांना खाली काय चाललं हे कळत नाही, ह्यांना विचारणारा कुणी नाही. त्यांना काय वाटते, आम्ही सत्तेत आहे, आमची सत्ता आहे, मार्केट कमिटी आमची आहे. अरे मार्केट कमिटी जरी तुमची असली तर हा पैसा सगळा गोरगरीब शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे आणि ह्या पैशावर तुम्ही काही करायला करत सुटला आहे. तुम्हाला एक संस्था तुम्हाला 2 वर्षात तुम्हाला जमलं नाही चालवायला व्यवस्थित. किती आरोप झालेत भ्रष्टाचार, त्याचं तुम्ही समर्थन करताय. शेतकऱ्यांना कळत नाही का? त्यांच्या घामाचा पैसा आहे, त्यांनी शेतकऱ्यांना पिकं कमवून घाम गाळून कमवलेले, त्याचं कमिशनवर मार्केट कमिटी आपली चालत्या, त्याच्यावर तुम्ही जर एवढा मोठा फ्रॉड, बरं ही नुसता पेट्रोल पंपाच झाला, कोट्यावधी रुपयाचा फ्रॉड आहे. ही पेट्रोल पंपाचा विषय सोडून दुसरा फ्रॉड अजून बऱ्यापैकी आहे. प्रत्येक शनिवारी शरडा मेंढरांचा बाजार भरतो, त्याच्या पावत्या फाडल्या जातात, त्या पावत्यामध्ये कुठली पावती काय बरंचसं निघालं अजून बाहेर. पण हाही एकच एका विषयातनं त्यांचं डोकं बाहेर निघेना.
असा विषय झाला. आणि दुसरा विषय नोकर भरतीचा. नोकर भरतीचा विषय जो आहे तो ह्यांना विषय कसा केला होता DDRने की सगळ्यात जास्त जो खप आहे पेपरला, म्हणजे अ दर्जा पेपर असो, त्या पेपरला तुम्ही बातमी द्या, एजन्स्या मागवा, राज्यातनं एजन्सी होत्या भरती करायला. तसं त्यांनी केलं. त्यांनी काय केलं, फक्त आटपाडीपुरता मर्यादित पेपर आहे त्या पेपरला बातमी दिली, एजन्सी मागवली, त्यांना जी पाहिजे तेवढ्याच एजन्स्या घेतल्या आणि त्या नाशिकच्या एजन्सीला ह्यांनी हे केलं. नाशिकची एजन्सी आणली कोणी, ह्यांनीच आणली ना. हा जनप्रवास पेपर हा नाशिकला जात नाही. आम्ही मागणी काय केली, ते तुम्हाला भरती करायची आहे ना, तुम्ही शासकीय एजन्सीमार्फत भरती करा. तसा आम्ही ठराव केला आहे मार्केट कमिटीला. जरी मीडियाने मागितलं त्यांना मार्केट कमिटीच्या ठरावाची कॉपी मी त्यांना दाखवू शकतो, कोणता ठराव केला. तर आमची मागणी होती शासकीय एजन्सीमार्फत, ह्यांची मागणी काय होती खाजगी एजन्सीमार्फत, आणि त्यांनी ती खाजगी एजन्सीमार्फत त्यांनी भरती प्रक्रिया राबवली. ही जर यांची पारदर्शकता असती तर हायकोर्टनं आमचं अपील दाखल करून घेतलं नसतं. दुसरी गोष्ट, त्यांनी स्टे दिला नसता की यांना 2 तारखेपर्यंत स्थगित दिलं, ह्याचा अर्थ त्यांना वाटते की स्टे नाही, नुसतं तात्पुरतं थांबवलं आहे. यांना 2 तारखेला कळेल की काय निर्णय होणार किंवा कसा निर्णय होणार. 2 तारखेला निर्णय झाला तर त्यांना कळेल. समजा आम्हाला त्यावेळी कळणारच आहे ना काय होणार आहे ते. त्यांचा निकाल 2 तारखेला निकाल ही आमचाच होणार. त्यांना भरती प्रक्रिया पारदर्शकतेमध्येच करावं लागणार. ही भरती प्रक्रिया रद्द होणार, ही 100% ठरलेली गोष्ट आहे. यांनी काही जरी म्हणले पारदर्शकता आहे, त्यांनी पारदर्शकता आहे तर त्यांची नावं मी हायकोर्टला कळवली. ज्या दिवशी पेपर म्हणजे जाहिरात आली त्या दिवशीच मी कुठली कामगार भरणार आहेत त्यांची नावं मी हायकोर्टला ऑलरेडी दिलीत, DDRला दिलीत, पणन संचालकाला दिलीत, आणि तीच कामगार उद्या मार्केट कमिटीमध्ये भरती झाली तर ती होणार. ही ती नावंसुद्धा मीडियासमोर मी उद्या देईल भविष्यात. 2 तारखेला काय होते नंतर जी कुठली नावं भरती केली त्यांची नावंसुद्धा तुम्हाला मी त्यावेळी दिलेली, त्याची पोच आहे, हायकोर्टात दिलेलं हे आहे, तुम्हाला त्यावेळी देऊन टाकेन. मार्केट कमिटीचं ऑडिट 22-23चं झालं आहे. 22-23च्या ऑडिट झाल्यामुळं त्यांना अ दर्जा मिळाला. अ दर्जा मिळाला तो पाठीमागच्या काळामध्ये त्यांना अ दर्जाचं सर्टिफिकेट म्हणजे अ दर्जा मिळाला होता आणि त्याचं सर्टिफिकेट त्यांना आमच्या बॉडी या काळामध्ये मिळालं. विषय असा आहे की अ दर्जा मिळाला तरी पण आपल्या तालुक्याचं नाव झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, ठीक आहे, ओके, काय प्रॉब्लेम नाही. पण मार्केट कमिटीचं आमची ज्यावेळी बॉडी आली 2 वर्षापूर्वी तेव्हापासूनचं ऑडिट अजून ऑडिट झालेलं नाही. म्हणजे बघा किती मार्केट कमिटीचं आमच्या सचिवाचं वगैरे सगळ्यांचं लक्ष आहे. 2 वर्ष झालं सत्ता येऊन, 2 वर्ष बॉडी येऊन ऑडिट झालं नाही. ऑडिट न होताच अ दर्जा मिळाला आहे. म्हणजे बघा किती नशीबवान आमची मार्केट कमिटी आहे, विचार करा. ऑडिटमध्ये पॉईंट निघाला पाहिजे, ऑडिटमध्ये विषय येतो अ दर्जा, ब दर्जा, क दर्जा, ऑडिटमध्येच असतो, ऑडिट रिपोर्टमध्ये असतो ना. ऑडिटच 2 वर्ष झालं नाही.
मग ही कागदावर ह्यांनी काय दर्जा घेतला आहे किंवा काय केलं आहे किंवा काय विषय त्यांना माहीत. मी सचिवांना सकाळी फोन केला, विचारलं, साहेब म्हटलं काल एका नेत्यानं भाष्य केलं की आमची मार्केट कमिटी आता अ दर्जामध्ये आहे, पाठीमागची ब दर्जामध्ये होती, क मध्ये होती, आमच्या हातात आल्यापासून अ दर्जाचा मिळाला त्यांना. पण अ दर्जा मिळताना पाठीमागचं ऑडिटचा विचार केला. 21-22चं जे ऑडिट झाले, 22-23 नाही, 23-24, सॉरी 23-24चं आणि 24-25चं ऑडिटच नाही. आमची बॉडी आली 23-24ला, ऑडिटच केलं नाही. यार मॅडमशी भेटलो, DDRला फोन केला, काटकरला फोन केला. काटकर साहेब म्हणलं ते ऑडिट झालं नाही आणि तुम्ही अ दर्जाचं कसं काय मिळालं? तर त्यांनी सांगितलं की मला पाठीमागच्या ऑडिट जे झालं आहे 22-23ला त्याच्यानुसार तुम्हाला अ दर्जा दिला. आणि नफा तोटा काढला कोणी तर सचिवान. आता नफा तोटा काढते पेट्रोल पंपाचा, प्रत्येक मिटिंगला नफा दाखवते, 2 लाख 2.5 लाख 2 लाख 2.5 लाख प्रत्येक मिटिंगला दाखवते नफा. पण हे कागदावर नफा आहे, प्रत्यक्षात खात्यावर पैसे नाहीत ना. एवढे पैसे फ्रॉड भ्रष्टाचार करतात म्हटल्यानंतर मला सांगा, फक्त कागदावर आता त्याला 20 लाख आणि 27 लाख रुपये जर हेराफेरी मीटरमध्ये होत असेल, एवढा पैसा भ्रष्टाचार होत असेल तर ह्यांनी त्याच वेळी लक्षात यायला पाहिजे ह्यांच्या की बाबा काहीतरी घोटाळा व्हायला लागला. आणि ते आम्हाला मिटिंगला प्रत्येक सांगणार 2 लाखाचा नफा झाला, 2.5 लाखाचा नफा झाला. अरे कसं नफा? तुम्ही कागदावर दाखवताय नफा, प्रत्यक्षात काय ते हंटलं कोणी पैसे, गेलं कुठं पैसे, कोणा घरात गेले पैसे, कोणा खिशात पैसे गेले, हे बघा ना. ऑडिट केल्यावर कळणारच आहे ना कोणी काय केलं आहे, कसं केलं हे कळणारच आहे. ऑडिटर नेमला आता ते उदय पाटील म्हणून, त्याला तो म्हणतो मी 30 तारखेपर्यंत रजेवर आहे. आता यार मॅडमला भेटलो, यार मॅडम म्हटले उद्या त्याच्यावर काहीतरी निर्णय मी घेते आणि कोणाला तर ऑडिट करायला लावते. म्हणजे सगळीकडं फ्रॉडचा विषय. मस्त राज्यात एक नंबर, कोल्हापूर विभागात पहिला आला, राज्यात 22वा नंबर आला, ठीक आहे, त्याच्याशी त्याचं आम्ही समर्थन करतो, चांगले आहे मार्केट कमिटी, ठीक आहे. पण तुम्ही भ्रष्टाचारात कितवा नंबर तुमचा लागतो हा बघा ना महत्त्वाचा विषय. त्यांचा नेता मान्य करतो भ्रष्टाचार झाला, मग पैसे भरायला तुम्हाला काय अडचण आहे? की शासनाचं हे शेतकऱ्याचेच पैसे आहेत ना, किती दिवस पैसे वापरले? आज तुम्हाला 19 तारखेला मागच्या आरोप केला, 19 मेला आरोप केला, आज तारीख किती आहे? जवळपास 19 जून, एक महिना झाला तर अजून तुम्ही म्हणताय FIR दाखल केल्या. हे चुकीचं कोणाला तर सांगताय. FIR तुमची कामगारावर दाखल करूच शकत नाही, तुम्हाला SPची परवानगी घेतल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. उगं कोणाला तर उगं भूलथापा देऊन उगं काहीतरी सांगत बसू नका. तुम्हाला हे सगळे वाचवायचे आहेत, बॉडी वाचवायची आहे, तुम्हाला हे मार्केट कमिटीचे कर्मचारी सगळे वाचवायचे आहेत आणि पैसेही तुम्हाला शेतकऱ्यांचं भरायचं नाही. तुम्हाला जर पैसे भरायचे असते तर तुम्ही 19ला आरोप झाला, 19 तुम्ही मान्य केलं, 19 तारखेला मान्य केलं, त्याच वेळी तुम्ही 2 दिवसात भरायला पाहिजे, पैसे पाहिजे होते. तुम्ही आता एक महिन्याला पैसे वापरतात, त्याला कोण त्याचं व्याज कोण देणार?